तुम्हाला जर वारंवार पिंपल्सचा त्रास होत असेल तर ह्या पाच पदार्थांचं सेवन बंद करा. ह्या पाच पदार्थांमुळे तुमचे पिंपल्स ॲग्रवेट होऊ शकतात आणि तुमचा पिंपल्सचा त्रास वाढू शकतो. सो पहिला आहे दूध आणि दुधाचे पदार्थ. जर तुम्ही दुधाचं डेली सेवन करत असाल तर त्याने हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतं. दुसरं आहे साखर. सो साखरमुळे आपल्या शरीरात इन्फ्लमेशन वाढू शकतं आणि इन्फ्लमेशनमुळे पुढे जाऊन पिंपल्सचा त्रास वाढू शकतो. सो तुम्ही साखर घेणं पूर्णपणे टाळलं पाहिजे. आणि तिसरं आहे package food. So package food जे आहे त्याच्यामुळे सुद्धा पिंपल्स किंवा ॲक्ने होण्याचे चान्सेस वाढू शकतात, कारण का हे फूड खूप प्रोसेस्ड केले जातात, त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज आणि केमिकल्स ॲड केलेले जातात आणि त्याच्यामुळे पिंपल्सचा त्रास पुढे जाऊन भरपूर प्रमाणात वाढू शकतो. सो चौथ्या नंबरवर आहे मैदा किंवा बेकरी प्रोडक्ट्स. बेकरी प्रोडक्ट्स घेण्यामुळे सुद्धा पिंपल्सचा त्रास वाढू शकतो. मैदा किंवा बेकरी प्रोडक्ट्स आपल्या पोटाच्या हेल्थसाठी चांगले नसून त्यांना पचन होण्यासाठी खूप वेळ लागतं. ह्या पदार्थांचं सेवन जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर करत असाल तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन इम्बॅलन्स होऊन, इन्शुलिन रेझिस्टन्स होऊन पुन्हा हॉर्मोनल. शेवटी आहे तुमचं ऑइली फूड. ऑइली फूड खाल्ल्यामुळे शरीरामध्ये इन्फ्लमेशन होतं आणि स्किनवरती एक सीबम नावाचं ऑइली पदार्थ जे आहे ते आपल्या पोर्समध्ये जाऊन बसतं, ज्याचं प्रमाण वाढून ते आपल्याला स्किन ऑइली बनवून त्याचे ॲक्ने प्रोडक्शनला हेल्प करतं. सो ऑइली फूडस्टफ जितक्या प्रमाणात